आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाचा विषय असा आहे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मोघा ते रावणगाव हा जवळपास साडेसात किलोमीटरचा डांबरी रस्ता तयार करण्यात आलेला आहे. या डांबरी रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल ठेकेदार बी आर आंधे व या कामावरील पर्यवेक्षक अभियंते यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, अशा आशयाचं निवेदन आम्ही आत्ताच उपजिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. विषय असा आहे की उदगीर विधानसभेचा विकास हा विकास नसून फक्त विकासाचा आभास निर्माण करणं या स्वरूपाचा या ठिकाणी विकास होतो. मोठे मोठे बॅनर आणि मोठे मोठे पोस्टर्स लावून मोठे मोठे कार्यक्रम घेऊन उदगीरचा कायापालट करण्यासाठी, उदगीरच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी माननीय कॅबिनेट कॅबिनेट मंत्री यांनी चाळीस हजार कोटी रुपये उदगीरच्या विकासासाठी आणले असा गवगवा या ठिकाणी केला जातोय. पण प्रत्यक्षात जर उदगीरचा विकास ग्राउंड लेवलवर जाऊन जर पाहिला तर अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामं करून शासकीय निधीचा अपहार करून स्वतःची घरं भरण्याचं काम या ठेकेदाराच्या माध्यमातून या ठिकाणी संजय बनसोडे साहेबांच्या या कार्यक्षेत्रामध्ये या ठिकाणी होताना दिसतंय. मे दोन हजार चोवीसला हा मोघा रावणगाव हा रस्ता तयार झाला आहे. फक्त दोन ते अडीच महिने या रस्त्याला तयार करून झालेले आहेत आणि दोन अडीच महिन्यामध्ये रस्त्याला खड्डे पडणं म्हणजे काय दर्जाचा रस्ता या ठिकाणी बी आर आंधेंनी तयार केला असेल याची आपल्याला सर्व उदगीरकरांना कल्पना येऊ शकते. त्यामुळं काय होतंय आणि काय केलं जातंय आणि काय दाखवलं जातंय यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे की बी आर आंधे व त्या कामावर जो पर्यवेक्षक इंजिनियर होता त्याच्यावर तात्काळ फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे असे आदेश महाराष्ट्र शासनाने दोन हजार सतरामध्ये एका परिपत्रकाद्वारे या ठिकाणी दिलेले आहेत. ज्या परिपत्रकानुसार डांबरी रस्त्याचं आयुर्मान हे कमीत कमी पंधरा वर्ष राहायला पाहिजे आणि पंधरा वर्षाच्या आत जर त्या डांबरी रस्त्याला खड्डे पडले तर तो संबंधित ठेकेदार आणि तो कामावरील इंजिनियर यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश त्या परिपत्रकातून दिलेले आहेत. ते परिपत्रक आम्ही आज उपजिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, आमचं निवेदन दिलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही जाहीरपणे या ठिकाणी आवाहन करतोय की हा जो विकासाचा गवगवा या ठिकाणी उदगीर विधानसभेत केला जातोय त्याची लक्तरं या ठिकाणी आज वेशीवर टाकण्याचं काम या गुत्तेदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्या गुत्तेदारावर तात्काळ या ठिकाणी कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या भ्रष्ट गुत्तेदारांच्या विरोधामध्ये निश्चितपणे तीव्र आक्रमक आंदोलन या ठिकाणी उभा करेल.